नमस्कार, ज्योतिज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण तव्यावर ब्रेड टोस्ट बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आधी आपण पाहून घेऊयात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे ब्रेड, लाल मिरची पावडर आणि तूप. आता आपण कृतीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण गॅसवर एक पॅन ठेवूयात. आता यात घालून घ्यायचं आपल्याला तूप. आणि आता यातच आपल्याला मिरची पावडर थोडीशी टाकून घ्यायची. तर हे सगळं आपल्याला तव्यात पसरवून घ्यायचं. आणि आता यात आपण हे ब्रेड बारीक गॅसवर अगदी कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे. अशा प्रकारे तयार आहेत आपले तव्यावर तयार केलेले कुरकुरीत ब्रेड टोस्ट. तुम्हाला जरी आजची आमची रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.